नमस्कार मंडळी, आपण पुन्हा एकदा भेटलो आहोत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Ravindra Kamble vlog. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की तुमच्यासाठी एक नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन येईल. आता लवकरच पावसाळा चालू होईल, पावसाचे दिवस आले, जवळ आले, तर शेतीची कामं लवकरात लवकर आटपायची आहे. राब भाजणी, नांगरकी. तर आज आपण जाऊया आपल्या शेतावर. तिथे मी ट्रॅक्टर आणलेला आहे आणि शेत नांगरून घ्यायचं आहे. तसेच बांधावर माती टाकायची आहे, बांधबंदस्ती करायची आहे. तर चला मग आपण शेतावर. मी चालू आहे शेतावर. शेतावर ट्रॅक्टर लावला आहे. शेतावर माती भरायची. आता शेतीची कामं चालू झालेली आहेत. पावसाला आला आहे, तर याच्या अगोदर शेतीची कामं पूर्ण करून घ्यायची आहेत. राब वगैरे भाजलेला आहे. आता नांगर की करायची आहे. ट्रॅक्टर लावला आहे, ट्रॅक्टरने नांगर करून घेतला आहे. मी तुम्हाला दाखवतो आहे की आमच्या शेतावर ट्रॅक्टर लावला आहे. पाऊस पडायच्या अगोदर ही कामं पूर्ण करून घ्यायची असते, बांधबंदुस्ती करायची आहे. तर ट्रॅक्टरनी फली लावून बांध घातलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीनं बांध घातलेले आहेत शेतावर. तर बघूया आता, चला आपण ट्रॅक्टरवाल्याच्या इथे कशी.
हा बघा महादेवखार गाव आणि गावाच्या खाली आमची शेती आहे. हा बघा इकडे गाव. आता शेतीची कामं सगळ्याच शेतामध्ये सगळ्याच लोकांनी आता ट्रॅक्टर वगैरे घेऊन नांगरकी चालू केलेली आहे. नंतर मग पाऊस पडला की मग ट्रॅक्टर वगैरे येत नाही शेतामध्ये. त्याच्या अगोदरच, पाऊस पडायच्या अगोदरच सगळ्यांनी नांगरकी केलेली आहे शेतांची. बघा इथे पण आता इथे दुसऱ्या शेतामध्ये ट्रॅक्टर चालू आहे. चा माल आहे आणि होलीच्या मालाच्या अगदीच बाजूलाच आमचं शेत आहे. हा एक समोर एक छोटासा पाल आहे आणि हा एक बाजूला शेत पाल आहे आणि तो मोठा शेत आहे. आता त्याची पूर्ण सगळे शेतांची ट्रॅक्टरनी नांगरकी करून फली फिरवून बांध बंदस्ती चांगली केलेली आहे. नमस्कार मंडळी, आमचे ट्रॅक्टरवाले दादा आता ट्रॅक्टर थांबवला आहे त्यांनी. थोडा वेळ आता न्याहारी करायची आहे. हे बघा डबा आणला आहे. दादा तुम्ही कुठून आलात? म्हणजे
आम्ही पुण्यावरून आलो, पुण्यावरून.
हां, पुण्यावरून नक्की म्हणजे गाव वगैरे कुठला?
जेजुरी.
जेजुरीचे. म्हणजे येलकोट येलकोट जय मल्हार.
हो.
मूल जेजुरी की आजूबाजू कुठे गाव आहे दुसरा?
जेजुरीच्या शेजारी.
गावाचं नाव?
गावाचं नाव राख.
राख. राख गावातून, जेजुरीच्या राख गावातून हे दादा आलेले आहेत आमच्या महादेवखार मध्ये शेती नांगरासाठी. दोन ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत. चांगल्या पद्धतीने ते ट्रॅक्टरची नांगरकी करतात. ते दुसरे एक दादा. दादा तुमचं नाव काय?
मंगेश.
मंगेश.
महानवर.
दुसरे दादा महानव.
महानवर.
महानवर, मंगेश महानवर हे त्यांचे भाऊ आहेत.
आता दादा, दादा काय आणलात न्याहारीसाठी? हे बघा, भाकरी आणि बटाट्याची भाजी आहे.
काय, बटाटा आणि भाकरी आहे.
आमच्या अशोक दादा गावचे, त्यांनी त्यांना न्याहारीची सोय केलेली आहे. मस्त भाकरी पण छान आहे आणि बटाट्याची भाजी पण छान बनवले. माझी मुलगी दुर्वा पण इथं आता शेतावर आलेली आहे.
हाय, मला मम्मीने पाठवलाय शेतावर पप्पांसोबत जा बोलली.
हे बघा. हे बघ, नुसतीच फिरायला आले ती.
हे काय बांबू उचलून आलो हात बघा.
हा? ओके.
आता ट्रॅक्टर मागे.
हे बघा, शेतावर आता ते पेरणी करायची आहे. त्याच्या अगोदर, पेरणीच्या अगोदर जी माती सारखी करायला सांगितले त्या ट्रॅक्टर काकांना, डिकलं फोडायला नको, सारखी मातीच सारखी करून घ्यायला सांगितले आणि मग त्याच्यावर ती पेरणी केली जाईल. म्हणजे त्याच्यावर फक्त नुसता हात फिरवला तरी पण तो बियाणं जमिनीमध्ये रुतून जाईल. असे आता नांगरकीचं काम सगळं आटपलेलं आहे. बघा, पेंढ्यांचा माच जेव्हा भारे मळणी काढली जाते, भात जोडला जातो, त्याच्यानंतर तो त्याचा पेंढा निघतो, तो गुरांसाठी साठवून ठेवतात. अशा पद्धतीनं शेतामध्येच माच तयार केला जातो आणि त्याच्यावर तो पेंढा साठवला जातो. आता या माचावरचा पेंढा शेतकऱ्यांनी घरी नेलेला आहे आपल्या गुरांसाठी. घरी पण गुरांचा वाडा असतो, गोठा असतो, त्या गोठ्यावर पावसाच्या अगोदर ते साठवलं जातं, पावसात भिजू नये म्हणून. अशाच गाव ठिकाणच्या आणि शेतीच्या कामाच्या किंवा गाव ठिकाणच्या जी आपली मराठी संस्कृती आहे, मराठी परंपरा आहे, अशा विविध व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही वेळच्या वेळी घेऊन येऊ. तुम्ही आमच्या व्हिडिओ बघा, आवडल्या तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.